नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये निरूपण असलेल्या आणि मनापासून थोडं काही किंवा A Dialogue with Our Mind या चॅनलनं प्रकाशित केलेल्या या मालिकेमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 40वा श्लोक. अज्ञश्चाश्रद्दधानश्च संशयात्मा विनश्यति नायं लोकोऽस्ति न परः न सुखं संशयात्मनः. अज्ञानी, श्रद्धारहित आणि संशयी मनुष्य नाश पावतो. संशयी माणसाला इहलोक साधत नाही, परलोकही साधत नाही आणि सुखही मिळत नाही. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की श्रद्धाळू, ज्ञान साधनेला तत्पर आणि जितेंद्रिय असलेला मनुष्य ज्ञान प्राप्त करून घेतो आणि ज्ञान प्राप्त झाल्यावर तो तत्काळ परमशांती पावतो. आता या श्लोकात ते याच्या विरुद्ध असलेल्या माणसांचं जीवन कसं होतं ते सांगत आहेत. अज्ञानी माणसाला जर ज्ञान मिळवण्याची आवड नसेल, आतुरता नसेल, तर त्या जीवनाला जगणं म्हणणं कठीणच आहे. बरं, अज्ञानी असला तरी जर त्याला परमेश्वरावर, गुरूंवर श्रद्धा असेल तरी त्याला ज्ञान प्राप्त होण्याची शक्यता निश्चित असते. श्रद्धाच काय, त्याच्या मनात ज्ञान प्राप्त व्हावं अशी नुसती एक इच्छा जरी असली तरीही ते प्राप्त होण्याची शक्यता निर्माण होते. संत ज्ञानेश्वर महाराज याबद्दल सांगतात, शून्य जैसे गृह का चैतन्ये वीण देह, तैसे जीवित ते संमोह ज्ञानहीना. म्हणजे ज्याप्रमाणे निर्मनुष्य असलेलं घर किंवा प्राणहीन शरीर असतं, त्याप्रमाणे त्याचं ते ज्ञानहीन जगणं केवळ भ्रमिष्टपणाचं असतं.
पण जर श्रद्धेचाही अभाव असेल तर मग तो अज्ञानी तर राहीलच, पण संशयाच्या अग्नीनं ग्रस्त होईल. आणि अशा अज्ञानी, श्रद्धारहित आणि संशयी माणसाचा विनाश निश्चित आहे. ज्याला अमृत देखील आवडत नाही अशा मनुष्यासारखी त्याची अवस्था होते. जया काळज्वरू आंगी बाणे, तो शीतोष्णे जैशी नेणे, आगी आणि चांदिणे सरिसेची मानी. म्हणजे ज्याला विषमज्वर झालेला असतो त्याला थंड उष्ण काही कळत नाही. तो माणूस अग्नी आणि चांदणं दोन्ही सारखंच मानतो. त्याप्रमाणे संशयी पुरुष देखील खरं खोटं, अनुकूल प्रतिकूल, हित आणि अहित यामधला फरक समजू शकत नाही. या संशया एवढं घोर पातक जगात दुसरं नाही, कारण तो मनुष्याच्या सर्वनाशाचं एक जाळच आहे. या संशयाचा सर्वप्रथम त्याग करायला हवा. जै अज्ञानाचे गडद पडे, तै हा बहुवस मनी वाढे, म्हणून सर्वथा मागू मोडे विश्वासाचा. म्हणजे हा संशय आपल्या ज्ञानाच्या घरासमोरच्या प्रांगणात वस्ती करतो. जेव्हा अज्ञानाचा घनदाट अंधकार पडतो तेव्हा तो पटकन मनाच्या घरामध्ये प्रवेश करतो आणि तिथं तो प्रचंड वेगानं वाढतो आणि मग श्रद्धेला तडा पाडतो. म्हणून मग शास्त्रावरच्या श्रद्धेचा मार्ग पुसला जातो. हृदयी हाची न समाये, बुद्धी ते गिवसुनी ठाये, तेथ संशयात्मक होये लोकत्रय. मग तो हृदयात मावत नाही आणि तेव्हा तो सद्विचाराला, बुद्धीलाही व्यापून टाकतो. मग अशा संशयी पुरुषाला त्रैलोक्यच संशयात्मक भासतं. तो कुठेही गेला तरी त्याला विश्वसनीय असं काही दिसतच नाही. त्याला सुख मिळत नाहीच. इहलोकात जगणं कठीण होऊन जातं. मग परलोक साधणं तर अशक्यच आहे. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. अज्ञश्चाश्रद्दधानश्च संशयात्मा विनश्यति, नायं लोकोऽस्ति न परः न सुखं संशयात्मनः.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.